पत्रकार लोकप्रतिनिधी यांच्यातील सकारात्मक संवादातून महाराष्ट्र सर्वांगीण विकासात पुढे जाईल मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला विश्वास आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभेत मंत्री नितेश राणे यांनी मांडले विचार पत्रकार समाजाचा आरसा आहे महाराष्ट्र राज्याला विकासाच्या योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी पत्रकार लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यात योग्य संवाद तुम्हा सर्व पत्रकारांची सकारात्मक साथ निर्माण करून चालणे ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि तसेच सकारात्मक काम महाराष्ट्रात होईल असा विश्वास मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला अनेक लोकप्रतिनिधी हे पत्रकारांच्या योगदानामुळेच घडलेले आहेत समाजाच्या जडणघडणेत पत्रकाराचा फार मोठा वाटा आहे असेही ते म्हणाले अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद व सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ यांच्या विद्यमाने येथील पत्रकार भवनामध्ये या अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते दर्पणकार बाळशास्त्री यांच्या पुण्यतिथी निमित्ताने ही अभिवादन सभा झाली यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अनिल पाटील सिंधुदुर्ग बँकचे अध्यक्ष मनीष दळवी परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख किरण नाईक परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर माजी अध्यक्ष गजानन नाईक जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर शरद काटकर मनसूर शेख जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवान आदी पदाधिकारी उपस्थित होते मंत्री नितेश राणे म्हणाले अखिल भारतीय पत्रकार परिषदेने ज्या ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्र्यापर्यंत नेऊन सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज आलात तसेच पुन्हा पुन्हा येत जा बाळशत्री जांभेकर यांची जन्मभूमी असलेल्या पोंबुर्ले येथे वेगळ्या पद्धतीने विकासात्मक दृष्टी ठेवून काम करण्याचे मनोदय पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त करतानाच राज्यातून येणाऱ्या रा पत्रकाराला पोंबुर्ले येथे आल्यानंतर हेवा वाटला पाहिजे असे काम करू सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे ओरोस येथील भवन आधुनिक टेक्नॉलॉजीने सुसज्ज करण्याचा आपला प्रयत्न आहे असेही यावेळी मंत्री नितेश राणे यांनी सांगितले काळ बदलला तशी पत्रकारिता बदलत चालली जुन्या पत्रकारांची पत्रकारिता आणि सध्याची पत्रकारिता यात फरक पडू लागला कारण ही आताची गरज सुद्धा तशी आहे असेही मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले सिंधुदुर्ग नगरीतील पत्रकार भवन येथे झालेल्या आद्य पत्रकार बाळशत्री जांभेकर अभिवादन सभेत बोलताना त्यांनी व्यक्त केले राज्यभरातून जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष अधिस्वीकृती समिती सदस्य अध्यक्ष राज्य कार्यकारिणी पदाधिकारी विविध वृत्तपत्रांचे आवृत्ती प्रमुख संपादक यांनी या अभिवादन सभेत सहभाग घेतला परिषद प्रतिनिधी गणेश जेटे यांनी स्वागत व सूत्र संचालन करताना अनेक उदाहरण देत ही अभिवादन सभा शेवटपर्यंत खुलवत ठेवली कानो पत्रकार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत जिल्हाध्यक्ष येत आहेत सिंधुदुर्ग पाहायला येत आहेत अनुभवायला येत आहेत म्हणून मी लगेच त्यांना होकार दिला आणि हेही सांगितलं की त्यांना आमच्या सिंधुदुर्गाची चांगली आठवण असल्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत त्या आम्ही सगळ्या गोष्टी करू आणि स्वागतही चांगल्या पद्धतीने करू आणि म्हणून जे आमच्या जितेजीने आणि आम्ही सगळ्या जणांनी सांगितलं की बाबा असं असं खाण्याविण्या वगैरे जर म्हटलं तर आमच्या सिंधुदुर्गात तुम्ही आलात तर इथे मासे खाऊन जो जात नाही त्याला या सिंधुदुर्गातील जास्त आठवणी राहत नाही आणि म्हणून मी आग्रह धरला की नाही आपण खाण्यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा जेणेकरून त्याला आठवण राहायला पाहिजे की बाबा कोकणात आलेलो होतो सिंधुदुर्गात आलो होतो आणि जगात मध्ये जिथे जिथे जसे मासे खाल्ले नाहीत तिथे मला सिंधुदुर्गामध्ये खायला मिळाले अशी आठवण घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्याच्या दिशेने गेलं पाहिजे म्हणून आम्ही थोडं विशेष लक्ष ठेवलेलं आहे जेणेकरून उद्या चुकून आपल्या जिल्ह्यामध्ये आलो तर लगेच येऊन मला आठवण करून तरी द्याल ते बाबा तुमच्या जिल्ह्यात चांगले मासे आम्हाला खायला मिळालेले असे काहीतरी आठवण तरी तुमच्या आणि आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीने असते मला आनंद वाटतो की अशा पद्धतीचा एक मोठी संघटना त्याचा इतिहास मी वाचायला मागितला आणि जो काय एकंदरीत पूर्ण आपल्या सगळ्यांच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जो इतिहास आहे जे जे मान्यवर आतापर्यंत आपल्या अध्यक्ष राहिलेले आहेत ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेल्या आहेत मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिस्थितीचा दौरा किंवा बैठक या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो हे मी खरंच स्वतःला ज्येष्ठातले ज्येष्ठ पत्रकार आपण सगळेजण आहात आणि पत्रकारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन हवं त्यांचं भविष्य चांगलं व्हावं त्यांचे कुठे आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहावं या दृष्टिकोनातून असंख्य महत्वाचे निर्णय आणि चर्चा आपण आज ह्या निमित्ताने इथे तुम्ही करणार आहात या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत कारण का शेवटी तुम्ही सगळेजण समाजाला आरसा दाखवण्याचं काम आपण माध्यमातून करता सरकारला त्याच्या वेळी आठवण देऊ देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकू कुठल्या दिशेने सुरू आहे मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी नेते म्हणजे ने जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी एक नेहमी एक गोष्ट मला अनुभवायला भेटलेला मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचण्यापैकी आहे असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळायला जेणे जेणे राज्याचे नेतृत्व केलं काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जलन मध्ये पत्रकारांचा पत्रकार दर मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकले आहे आणि मला वाटतं राजकारणी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून राज्यकर्ते म्हणून ज्यांना ज्यांना पत्रकार समजले त्यांनी कारभार करू शकलेले आहेत हे आतापर्यंत अनुभव आहे म्हणून मी नेहमी आपल्या आपल्या प्रवासामध्ये सांगतो पत्रकार एस एम देशमुख तरी कोणाचे मित्र नसतात <laughs> ते बातमीचे मित्र असतात बातमीशी त्यांची निष्ठा असते आम्ही त्या चौकटीमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधायचा तेव्हाचा ऑफ द रेकॉर्ड आता ऑफ द रेकॉर्ड राहिलेला नाहीये आज सगळं मिनिट टू मिनिट रेकॉर्ड वर राहायला सुरू झालेलं आहे आणि म्हणून आताची जेव्हा पत्रकार आम्हाला सांगतात जी ऑफ द रेकॉर्ड आहे मला काही बिलकुल बोलू नको उद्याही डेडलाईन होणार आहे मला माहिती आहे पण जे जी काही नैतिकता ह्या अगोदरच्या पिढीतून आपण सगळ्या जणांनी सांभाळली ती थोडी थोडी आजच्या पिढीमध्ये आम्हाला तरी कमी अनुभवायला भेटते हे मी आवर्जून तुम्हाला सांगेन मी आमच्या वडिलांच्या काळातल्या असंख्य पत्रकारांशी म्हणजे लांबून भेटायचो आता संधी आता संवाद साधायला संधी भेटते पण ती जी नैतिकता होती ती जी प्रामाणिकता होती बातमीची जी निष्ठा होती ती आता थोडी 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 हळूहळू कमी होत चालली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही काळही बदललेला आहे वाचकही बदललेला आहे बघणारा ही बदललेला आहे म्हणून त्या अनुसार बदलणं निश्चित पद्धतीने योग्य आहे पण शेवटी प्रामाणिकता निष्ठा आणि कुठे ना कुठेतरी एक दुसऱ्याला समजून घेऊन अगर आपण महाराष्ट्राच्या विकासाला अगर हातभार लावू शकलो तर निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने वातावरणामध्ये आपलं राज्य घडू शकतो आज आपलं राज्य एक अतिशय महत्वाच्या स्थानावर आलं असं मानणाऱ्यापैकी मी तरी आहे राज्याला गेल्या पाच वर्षात म्हणजे एकोणीस ते चोवीस नंतर आपल्या राज्याला पाच वर्षानंतर एक स्थिर सरकार भेटले नाही म्हणजे असं आपल्याला कोणालाच ना भीती नाही प्रशासनाला नाही कार्यकर्त्याने कोणालाच नाही किंवा हे सरकार कधीही पडू शकतो असं कोणाच्याही मनामध्ये भीती नाही प्रत्येकाला माहित आहे एकोणतीस पर्यंत हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार करेल हे अशा चांगल्या भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आणि त्याच्यात प्रतिबिंब आम्हाला प्रशासनामध्ये पण पाहायला मिळत आपल्या सगळ्यांना माहिती आहे दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये किमान दोन ते तीन मुख्यमंत्री आपण सगळ्या जणांनी बघितलं बघितले हे सरकार आलेलं सरकार उभ्या पडत आहे की परवा पडत आहे तर पडत जायचंय आणि म्हणून प्रशासन पण कम्फर्टेबल होऊ शकलं नाही प्रशासन पण निर्णय घेऊ शकलं नाही आणि त्यामुळे पाच वर्ष आमच्या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित पद्धतीने त्याचा फटका बसला आज एक स्थिर सरकार आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व आपल्या राज्याला करताय दोन दोन उपमुख्यमंत्री अनुभवी आहेत हो एक माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री खुर्चीचा सर्वात जास्त अनुभव हो असलेला व्यक्ती त्या खुर्चीवर बसलेला आहे म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री पदाची अगर पीएचडी करायची झाली तर ते अजित पवारांकडून घ्यावं अशा पद्धतीचा अनुभव अजितदादांकडे हो निश्चित पद्धतीने नाही आणि म्हणून एक अतिशय सक्षम सरकार आहे म्हणून तुम्ही बघा जे आमच्या वेटेजींनी उल्लेख केला आज सरकारला जवळपास एक तीन ते चार महिने व्हायला पंधरा डिसेंबरला आम्ही लोकांनी शपथ घेतली त्याच्या अगोदर मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पण साधारण चार ते पाच महिने होत चाललेले आहेत आणि म्हणून तुम्ही बघा आमच्या सरकारने घेतलेले निर्णय बघा किती लवकर होत चालले आम्ही कुठे थांबत नाहीये माझ्या खात्या दोन्ही अंतर्गत दोन महत्वाचे जी, जी आर मी या एकशे पंचवीस दिवसात काढू शकलो म्हणजेच विचार करा सरकार कुठल्या मानसिकतेने काम करत आहे म्हणून या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ आपल्या सगळ्यांबरोबर योग्य संवाद आपल्या सगळ्यांना विश्वासात ठेवून या महाराष्ट्राला योग्य दिशेने घेऊन जाणं हे मला असं वाटतं आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे जास्त जास्त आपल्या सगळ्यांची संवाद साधणं हे मला वाटतं आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी करावं हो। असं मला नेहमी वाटत आज काळ बदलतोय जसा आज याच्या अगोदर उल्लेख झाला की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर एवढा करत चाललेला आहे जगामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत ते पत्रकारितेमध्ये पण त्या त्या गोष्टी बदल होत चाललेल्या आहेत किंवा जगामध्ये त्याचे बदल स्वीकारले जात आहेत याही बद्दलचा थोडा अभ्यास या परिस्थितीच्या निमित्ताने झाला पाहिजे असं मताचं मी आहे अगर आपण सगळेजण पळू शकलो जाऊ शकलो चालू शकलो तर आपल्याला पत्रकारितेमध्ये पण आपल्याला त्या त्या गोष्टीचा बदल आपण बघू शकतो कारण वाचक बदललेला आहे बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा चॅनल बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा चॅनल कडे पाहताना बदललेली आहे आज तुम्ही इथे जेव्हा मी पत्रकार परिषद घेतो तर गाडी बसेपर्यंत त्याची बातमी पहिला मोबाईलच्या ब्रेकिंग न्यूज वर आली असते आणि आम्ही आमच्या दुसरी दुसऱ्या कार्यक्रमाला एवढं फास्ट सगळं जमीन बदल चाललेलं आहे पत्रकार परिषद ह्या पण हळूहळू चाललेल्या तुम्ही सगळ्या जाणारी कदाचित त्या आमच्या ज्येष्ठ काकांनी जे काही पत्रकार परिषद बघितल्या असतील आणि आता किती जमीन आसपानचा फरक आहे आता टेक्नॉलॉजीचा वापर एवढा फास्ट होत चाललेला आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण त्या विषयी मी कसं चालू शकतो याही बाबतीमध्ये विचार ह्या या अशा महत्वाच्या स्थानावर झालं पाहिजे असं मानणारा पैकी नाही ए आयचा वापर ज्या जोमाने आज चाललेला आहे त्याचा अभ्यास योग्य पद्धतीने करून अगर आपण या पिढी प्रत्येक पिढीला त्याच्याबद्दलची माहिती अगर देऊ शकलो तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याचा फायदाच होईल असं पैकी नाही असंख्य महत्वाचे विषय आमच्या देशमुखजीने सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहेत म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं अन्य महत्वाचे निर्णय प्रलंबित राहणं मी सरकारमध्ये मंत्री आहे आणि तसं म्हटलं तर मी वारंवार मी स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या यादेत आहे आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही लोक उद्या माझी टिंग उडवायला सुरू करते ते तू बाबा फक्त ब्रेकिंग साठी बोलतोस म्हणून मी आपल्याला विश्वास देतो जे महत्वाचे दे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गमध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्वाचे जे निर्णय आहेत हे आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकदपणाला लावेल हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो ह्या पत्रकार भवनच्या निमित्ताने तर आम्ही वारंवार चर्चे माझं म्हणणं आधुनिकता ह्या पत्रकार भवन मध्ये आल्यावर कळली पाहिजे असं मानणारे मी आहे आणि त्याच्यामध्ये लिफ्ट फार हा सर्व खालचा विषय आहे माझा मुद्दा आहे की ह्या मी जेव्हा इथे आलो तेव्हा मी जे जी असतील जी असतील ह्या सगळ्या लोकांची बोल की आधुनिकरण आपण ह्या इथे कसं करू शकतो डिजिटलायझेशन कसं करू शकतो ह्यावर तुम्ही विचार करा आजूबाजूच्या आजू देशामध्ये अशी काही चांगली टेक्नॉलॉजी आहे का ज्याला तुम्ही इथे आणून आपण इथे त्याचा प्रयोग करू शकतो याबद्दल थोडा अभ्यास करा आता आमच्या इलेक्शन मध्ये किती बदल होत चाललेला आहे आता चा वापर होत चाललेला आहे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या मध्ये एकाच वेळी नरेंद्र मोदीजींची सभा दोनशे दहा ठिकाणी थ्रीडीच्या अनुसार धरलेली असा अनुभव आपल्या सगळ्या जणांना ऐकायला मिळाले मग हे आधुनिकरण असेल हे टेक्नॉलॉजीचा वापर असेल आता तर चायनामध्ये किरण नाईजी एक पूर्ण हॉस्पिटलच रोबोट चालवलं सुरू केलेलं असेही आपल्याला बातम्या कानावर येत आहेत आणि मग त्या मार्गावर आपण दृष्टिकोनातून आपण किती लवकर जातोय किती लवकर स्वीकारतोय यासाठी जास्त जास्त कार्यक्रम घेणं किंवा त्याबद्दल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि ती टेक्नॉलॉजी आपण वापरायला सुरू करणं हे मला असं वाटतं काळाची गरज आहे कोंबुर् संदर्भात मी आताच ना किरणजी नाईकांशी पण बोलत होतो अन्य सगळ्यांची आमची सगळ्यांची इच्छा आहे की ज्या बालसात्री आंबेकरांबद्दल आपण एवढं मान चालू म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे आणि म्हणून बालसात्रीज आंबेकर साहेबांबद्दल असलेला आपल्या सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय करला पाहिजे आणि म्हणून कोमुर्लेमध्ये जो मतदार मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे मी तुम्हाला विश्वास देतो आम्ही असो तोरस्कर जी असो आम्ही मी तर नुसतं त्यांच्या बरोबर काम करतो पण सगळे नेतृत्व जी असतील आणि आमच्या जिल्हा पत्रकार संघाचे सगळेच लोक करतायत ते मेहनत घेत आहेत आणि त्याला लागणारी जी ताकद आहे म्हणजे माझी इच्छा आहे की अशा पद्धतीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची एक कार्यक्रम का। आमच्या कोमुर्व्या गावामध्ये घेण्याचा मानस माझ्या घरामधला आमच्या सगळाचा आणि म्हणून ते गाव कसं आपण विकसित करू शकतो तिथे त्या गावाचं महत्व म्हणजे या सिंधुदुर्गामध्ये का आल्यानंतर काही पर्यटक किंवा काही माहिती घेणारे काही पत्रकारितेला आपला सर्वस्व मानणारे त्यांनी आपोआप कोरलेला गेला पाहिजे तिथे जाऊन काही तास घालवले पाहिजे तिथे माहिती घेतली पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण किंवा अशा पद्धतीचा त्यांच्या गावाचा विकास आमच्या करण्याचा मानस आहे आणि म्हणून जे काही जेटे साहेब म्हटले ते आपली गती म्हणजे एका जुन्या आठवण जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्या साहेबांना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर यश एम देशमुख साहेब विचारलं त्याला ते नावाने बोलायचे नारायण तुला मुख्यमंत्री बनवलं तर तू प्रशासन चालवशील का राणे साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की साहेब मी प्रशासन चालवणार नाही प्रशासन पळवणार आणि त्या शाळेचे आम्ही पण विद्यार्थी असल्यामुळे आमचं प्रशासन पळत आहे चालत नाही आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो ज्या ज्या अपेक्षा आपण आमच्याकडून व्यक्त आहे आवर्जून वराडकर जीचं स्मारक हे ते बाबूराव वराडकर पराडकर म्हणजे आपल्या पराड गावाचे पराडकरजींचे जे काही स्मारकाबद्दल आपण जे उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहू त्या तोही तेही स्मारक एक सुसज्ज असत स्मारक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं तयार होईल या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने काम करू हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो मी जास्त वेळ घेणार नाही कारण का जेवणाचे दोन वाजेप जवळ आलेले आहेत आणि मच्छीचा वास आता हळूहळू दरवाजा खालून शिरेल अशी चांगली तयारी आमच्या सगळ्याच लोकांनी केली असल्यामुळे आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही प्रत्येकजण आपण ह्या कार्यक्रमासाठी आलात निश्चित चांगली गोष्ट आहे पण आमच्या सिंधुदुर्गाचा अनुभव तुम्ही निश्चित पद्धतीने घ्या कारण का साधारण आमच्या राजकारणाच्या धावपळीमध्ये कधी कधी आमचे विरोधक आम्हाला आमच्याबरोबर हिशोब चुकता करण्यासाठी आमच्या सिंधुदुर्गची प्रतिमा सातत्याने खराब करायचा प्रयत्न करतात म्हणून बाहेरून बघणाऱ्या अशा लोकांना वाटत नाही बाबा सिंधुदुर्ग म्हटलं तर राडे होतात इथे फक्त नुसतं अशाच पद्धतीची चिखलफेक होतात आंदोलनं वेळी वाकडी होतात ह्या गोष्टी सिंधुदुर्गाच्या दलन धरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत आम आम्ही सगळ्या करतो पण जसं तुम्हाला कधी कधी सांगितलं जातं कधी कधी दाखवलं जातं तसं आमचं सिंधुदुर्ग नाही तसं आमचं कोकण नाही तुम्ही इथे आलात तुम्ही अनुभव घ्या तुम्ही जे काही सिंधुदुर्ग तुम्ही पाहताय नव्वदच्या अगोदरचा सिंधुदुर्ग कदाचित आमचे किरण नाईक जी तुम्हाला सांगतील जुने जाणकार आमचे इकडचे लोक सांगतील लाल मातीच्या रस्त्यापासून आता आमच्याकडे रस्ते एवढे गावागावात आणि वाडीवाडीमध्ये झालेत की तुम्हाला आश्चर्य वाटेल की लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला अशीही निवेदन यावे लागले साहेब घरापर्यंत रस्ता वाड़ी वाड़ी दिलात ना आता घराच्या बाथरूमपर्यंत पण रस्ता बनवून द्या असेही निवेदन यायला सुरू झाले आमच्याकडे वर्षानुवर्ष आमच्याकडे शास्त्रतेच प्रमाण एवढा चांगला आहे म्हणजे आता तुम्ही दहावीचा निकाल तीन दिवसा अगोदर लागला को, पूर्ण कोकण डिव्हिजन एक नंबरवर आला चांगली गोष्ट आहे पण त्या कोकण डिव्हिजन मध्ये पण आमच्या सिंधुदुर्ग एक नंबरवर आला आहे ह्याबद्दल आम्हाला निघा म्हणून सिंधुदुर्गाच्या एकंदरीत पूर्ण प्रतिमे संदर्भात पर्यटन जिल्हा आहे लोक प्रेमळ आहे लोक जवळ घेणारी आहेत आणि पोटात कोटात एकच आहे आम्ही जसं काय तुम्हाला बाहेर दिसतो आम्ही कसे जाऊ आम्ही आतमधून वेगळे नाही जाऊ हो। आणि म्हणून ह्याचा कधी फायदाही होतो आणि आम्हाला फटकाही बसतो याच्याबद्दल तुम्ही आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या वृत्तपत्रामध्ये लिहित असाल आणि म्हणून आपण एक चांगला निर्णय इथे येण्याचा जो घेतला त्यासाठी मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि हे शेवटची व्यवस्था कामाने माझी अशी अपेक्षा आहे वारंवार आमच्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्यामध्ये पुढची पाच वर्ष या जिल्ह्यामध्ये होणारे बदल तुम्हीही अनुभवा तुम्हीही आम्हा लोकांना काही सूचना करा आम्हाला मार्गदर्शन करा कुठे आम्ही चुकलो असेल तर निश्चित पद्धतीने सांगा की बाबा ना नाही त्याची ह्या काही गोष्टी त्रुटी दिसताय त्याबद्दल तुम्ही सुधार करा ही भावना तुम्ही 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 सूचना दिल्या निश्चित पद्धतीने त्या सूचनेची अंमलबजावणी आम्ही करू परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आल्यात माझ्या जिल्ह्यात आलात माझ्या घरी आलात यासाठी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र नंबर वन निर्धार न्यूज ओरस